सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Satpur औद्योगिक वसाहतीतील राज्य कामगार विमा योजना रुग्णालयातील गलथान कारभार अपघातग्रस्त कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी जीवघेणा ठरतोय. बुधवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास हाताचे बोट तुटलेल्या एका कामगाराच्या चिमुकलीवर गुरुवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास उपचार करण्यात आले. विशेष म्हणजे या टायअप हॉस्पिटलला ESI कडून पैसे मिळत असतानाही या ऑपरेशनसाठी टायअप हॉस्पिटल प्रशासनाने या कामगाराकडे 20,000 रुपयांची मागणी करत ESI रुग्णालयातील गलथान कारभाराचं पुन्हा एकदा दर्शन घडवलंय. सातपूर येथे राज्य कामगार विमा योजना रुग्णालय ESI hospital आहे. हे रुग्णालय पूर्णपणे विमा रुग्णालय आहे. कामगारांच्या आरोग्यासाठी उद्योजक वर्गाकडून ESIC महिन्याला 13 कोटी अर्थातच वर्षाला 156 कोटी रुपये देऊन कामगारांचं आरोग्य मात्र अधांतरीच असल्याचं चित्र आहे. या पैशातून कामगार रुग्णांना अत्याधुनिक आणि दर्जेदार सुविधा देणे आवश्यक आहे. विमा रुग्णालय असल्यामुळे हा कामगारांचा प्रथम अधिकार असताना राज्य शासनाचे दुर्लक्ष आणि स्थानिक पातळीवरील गलथान कारभाराचा फटका कामगारांना बसत आहे. सातपूर औद्योगिक वसाहतीत काम करणाऱ्या योगेश देसले या कामगाराच्या 2 वर्षाच्या चिमुकलीचे रात्री 9 वाजेच्या सुमारास घरात खेळत असताना दरवाजात बोट चिमटले. गंभीर दुखापत झालेल्या या चिमुकलीला तातडीने सातपूर ESI येथे आणण्यात आलं. मात्र तिच्या हाताचे बोट तुटल्यानं तिला तातडीने प्लास्टिक सर्जरी करणं गरजेचं होतं. ESI रुग्णालयाने त्यांना शहरातील टायअप हॉस्पिटल असलेल्या शहा हॉस्पिटलला पाठवलं. मात्र ऑपरेशनसाठी या चिमुकलीच्या वडिलांकडे 20,000 रुपयांची मागणी करण्यात आली. पैसे नसल्यामुळे ऑपरेशन करण्यास टाळाटाळ करण्यात आली. अखेर त्या चिमुकलीच्या वडिलांनी ESI रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश दांडगे यांच्याशी संपर्क साधला. डॉक्टर दांडगे यांनी मध्यस्थी केल्यामुळे अखेर गुरुवारी सकाळी या चिमुकलीवर ऑपरेशन करण्यात आले. दरम्यान देसले यांनी राज्य कर्मचारी विमा महामंडळाचे जिल्हा समिती सदस्य कैलास मोरे यांच्याशी संपर्क साधत तक्रार केली. मोरे यांनी कामगारांना सोबत घेत ESIच्या वैद्यकीय अधीक्षक सरोज जवादे यांचे कार्यालय गाठत त्यांना जाब विचारला. यावेळी जवादे यांनी कामगारांकडून शहा हॉस्पिटल विरोधात लेखी तक्रार लिहून घेतली. यावेळी टायअप हॉस्पिटलने अशा प्रकारे पैसे मागणे चुकीचेच आहे. शहा हॉस्पिटल विरोधात लेखी तक्रार घेतली आहे. या तक्रारी वरिष्ठांकडे पाठवणार असून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं वैद्यकीय अधीक्षक सरोज जवादे यांनी सांगितलंय.
विषय आहे प्लास्टिक सर्जरी जे टायअप आहे शाह हॉस्पिटल यांनी न घेतल्याबद्दल मी त्याच्याबद्दल हे करते की मला थोडं वाईट वाटते की त्यांनी चुकीचं केलं, जे काही पैशाची मागणी केली. ॲक्च्युली टायअपनी पेशंटला घ्यायला पाहिजे, ट्रीटमेंट द्यायला पाहिजे आणि हे टायअप कॉर्पोरेशननी इसिकनी केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी चर्चा करून त्यांना पत्रव्यवहार करून आपण योग्य ते मार्गदर्शन घ्यावे त्यांच्याकडनं.
कैलास मोरे जे काय आहे त्यांनी बरेच आता आरोप प्रत्यारोपण करण्याचा प्रयत्न केला तुमच्यावर, काय सांगाल?
माझ्यावर आरोप करून काही फायदा नाही, कारण कॉर्पोरेशनशी डायरेक्ट माझा कॉन्टॅक्ट नाही आहे, माझे कमिशनर साहेब आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट येतो कॉर्पोरेशनचा आणि जे काही मीटिंग्स होतात ते ESIC commissioner आणि ESIS कमिशनरमध्ये मीटिंग्स होतात आणि डायरेक्टर टू आम्हाला पत्रव्यवहार होतो. जो काही पत्रव्यवहार मी करेल तो माझ्या डायरेक्टरला करेल आणि त्याच्या थ्रू ते क्लिअर होईल.
मॅडम, भरपूर एक टायअप हॉस्पिटल होते, जी आपली लिस्ट होती त्यातले बऱ्यापैकी हॉस्पिटल हे टायअप हॉस्पिटलमधून वगळण्यात आले, त्याचं काय कारण?
सर्व्हिस नव्हते देत, टायअप हॉस्पिटल जे सर्व्हिस देतात, जे विलिंग आहे त्यांनीच अप्लाय केलेलं आहे आणि तेच हे करतात.
त्यांचे बिलं नाही, त्यांचे बिलं पास होत नव्हते अशी तक्रार आहे किंवा दबक्यावर चर्चा होते की त्यांचे बिलं पास होत नसल्या.
बिलं या लेवलला कुठलेच बिलं कॉर्पोरेशनचे टर्शरी लेवलचे इथे होत नाही. सगळे टर्शरी लेवलचे बिलं EC corporation मुंबईला होतं, SMO through सगळ्या गोष्टी होतात.
तुमच्या लेवलला देखील काम होत नसल्याबाबत त्यांनी तुमच्यासमोर आरोप केला आहे.
नाही, आमच्याकडे सगळे लेवलला सगळे व्यवस्थित कामं होतात. रेफरलचे पेपर रेग्युलरली बनले जातात. 4-4 दिवसांनी कुठलाही पेपर थांबले जात नाही. उलट 24 आवर्सचं त्यांना गॅप दिलेली आहे सगळे कागदपत्र अपडेट करून आणायला.
कामगारांना सेवा देणाऱ्या ESI hospital यंत्रणेचा पूर्णपणे बोजवारा उडालाय. यास जबाबदार असलेल्या रुग्णालय प्रशासनाविरोधामध्ये या अगोदर स्वाक्षरी मोहीम राबवत लोक अदालत घेण्यास भाग पाडले होते, मात्र त्यांचा फारसा परिणाम झाला नाही. आता कामगारांना सोबत घेऊन मोठं जनआंदोलन छेडणार असल्याचा इशारा राज्य कर्मचारी विमा महामंडळ जिल्हा समिती सदस्य कैलास मोरे यांनी दिलाय.
रात्री दिव्यांशू देसले म्हणून एका 2 वर्षाच्या मुलीचा दरवाजात बोट अडकून ॲक्सिडेंट झाला होता, तिचा बोट तुटला होता. त्याच अनुषंगाने त्या पोराची, त्या कामगाराची पूर्ण फाईल व्यवस्थित असल्याने सुद्धा ते ESIला गेले. ESIने त्यांना शाह हॉस्पिटलला रेफर केलं होतं. पण जेव्हा तिथे रेफर केलं तेव्हा त्या शाह हॉस्पिटलने 4 तास त्यांना उपचार देण्यास नकार दिला. की तेव्हा ते म्हटलं की तुमचे 20,000 भरा, 20,000 द्या आणि तेव्हाच आम्ही उपचार देऊ. आणि प्रायव्हेटमध्ये त्याच पेशंटला प्रायव्हेट हॉस्पिटलने 10,000 रुपये सांगितले होते की 10,000 घ्या, परंतु त्या मुलाकडे, त्या कामगाराकडे पैसे नसल्यामुळे त्यांनी ESI through Shah हॉस्पिटलला गेले. पण शाह हॉस्पिटलनी त्या 2 वर्षाच्या मुलीला 4 तास ट्रीटमेंट दिले नाही. आणि याचंच जेव्हा आम्ही ह्या ESI हॉस्पिटलला विचारलं की हे असं का होतं आहे, तर ESI हॉस्पिटलनी सांगितलं की हा प्रश्न सेंट्रलचा आहे आणि वास्तविक सेंट्रलचा इथे काही संबंध नाही. खरं तर हे सगळं जे मेडिकल उपचार आहेत हे त्या हॉस्पिटलने दिलं पाहिजे, परंतु ते लोकं अक्षम आहेत. त्यांच्याकडनं त्यांच्या खुर्च्यांचा जो अधिकार आहे तो सांभाळला जात नाही, त्यांच्यात ती ताकद नाही आहे. आणि त्यामुळे एक नव्हे तर हजारो कामगारांना हा प्रश्न येतो आहे. आधार लिंकच्या नावाने असो किंवा त्यांचे बिल जे आहेत त्या हॉस्पिटलच्या म्हणणं असं की आम्हाला बिल भेटत नाही आणि हे कामसुद्धा हे लोकं करत नाही, त्यांचं बिल पण देत नाही. त्याच्यामुळे त्यांना आधार लिंकवर अडवणूक करतात, प्रत्येक गोष्टीला अडथळा निर्माण करतात. त्यामुळे हजारो कामगार हे वेठीस धरले गेलेले आहेत. आणि म्हणून आम्ही त्या संबंधित जा विचारायला जेव्हा त्यांच्याकडे गेलो त्यांनी आम्हाला उलटं सुलटं उत्तर देऊन ESICचा संबंध आहे, आमचा काही संबंध नाही, अशा स्वरूपाचं त्यांनी आम्हाला उडवाउडीचे उत्तर दिले. आणि आम्ही आजच त्यांना सांगतो, सगळे कामगारांच्या प्रती मी त्यांना आज 100% त्यांना सांगू इच्छितो, जर हे लवकरात लवकर जर तुम्ही याच्यावर तोडगा नाही काढला, हे आधार लिंक आणि हे हॉस्पिटलचे जे टायप हॉस्पिटल उपचार देत नाही, हे जर तुम्ही लवकर तोडगा नाही काढला तर मोठ्या स्वरूपात स्वाक्षरी मोहीम आम्ही एवढ्या हप्त्यात चालू करणार आहोत.
त्यांनी कोणाचं नाव घेतलं, कोणाकडे पाठवलं तुम्हाला?
त्यांनी ESICकडे ते म्हटलं की ESICला जा, आमचा काही संबंध नाही, ESICवाल्यांचा संबंध आहे, बिल त्यांचा विषय आहे, बिल आमचा पण विषय नाही. पण त्या बिलमुळे कामगारांना उपचार नाकारला जातोय. हा आमचा संबंध आहे. त्यांनी बिल देवो नाही देवो, त्यांनी काही कमिशन खावो नाही खावो, याच्याशी आमचा काही संबंध नाही. कामगारांना उपचार मिळावा हाच आमचा पहिला हेतू आहे. परंतु त्या बिलिंगमुळे कामगारांना उपचार देत नाही अशा ज्या चर्चा होत आहे याच्यामुळे आम्हाला हा बिल हा विषय घ्यावा लागतो.
असा कुठलाही प्रकार घडलेला नाही. योगेश देसले यांचे अपूर्ण कागदपत्र असताना आम्ही त्यांच्या मुलीच्या बोटांवर ऑपरेशन केले आहे. पैसे मागण्याचा प्रकार खोटा आहे, असं शहा हॉस्पिटलच्या डॉक्टर पुनीत शहा यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.